की जय आळंदी देवाची या पुण्यभूमीला मी वंदन करतो संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम खरं म्हणजे आजचा हा सोहळा जो होतोय यामध्ये सगळ्यांचाच संत ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे संत परंपरा आपल्याला लाभलेली आहे आणि म्हणून सर्व संतांच्या चरणी माझा सष्टांग नमस्कार महान अशा वारकरी परंपरेला माझा दंडवत आणि वारकरी संप्रदाय आणि संत परंपरा हे आपल्या महाराष्ट्राचं आणि मराठी संस्कृतीचं वैभव आहे ते आपण जपलं पाहिजे वाढवलं पाहिजे ते काम आपण करताय म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आपल्या सगळ्यांचं मनापासून आपल्याला शुभेच्छा आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले, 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 आपले गुरुवर्य मारुती महाराज कुरेकर बाबा ज्यांचं त्र्याण्णव व वाढदिवस आज या ठिकाणी आपण संपन्न करतो आहे त्यांना मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वती मनापासून अभिष्टचिंतन करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि रामानाचार्य रामरावजी ढोक महाराज यांचा देखील सत्तारवा वाढदिवस या निमित्त देखील मी त्यांचं मनापासून अभिष्टचिंतन करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या दोन्ही महादबाईंच्या वती वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या पुण्यभूमीमध्ये आपण एकत्र आलेलो आहोत आणि या सोहळ्याला आमचे मंत्री दादा भुसे आहेत खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत शिवाजीराव आडळराव पाटील आहेत अमित गोरके आहेत संदीपान आहे। महाराज शिंदे आहेत आणि संजय महाराज पाचपोर भास्किरी महा भास्करगिरी महाराज बरे सर्व मान्यवर या ठिकाणी पदाधिकारी पण आपले आहेत सर्वजण आणि बाळकृष्ण महाराज शिंदे यांनी या कार्यक्रमाचं जे काही नियोजन केलं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो अक्षय महाराज भोसले आहेत आणि सर्व आमचे पदाधिकारी देखील या ठिकाणी व्यासपीठावर शिवसेनेचे आहेत सर्व मान्यवर आहेत आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी द्यायला आलोय खरं म्हणजे मी अगोदर लवकर येणार होतो पण अगोदर आपलं कीर्तन झालं आणि मला थोडा यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो पण मला या ठिकाणी इतर मी महाराष्ट्रामध्ये खूप कार्यक्रम करतो खूप कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर देखील उपस्थिती लाव लाभतो देतो परंतु आजचा कार्य का, कार्यक्रम जो आहे तो सगळ्यात माझ्या आयुष्यातला अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम आहे कारण इथं वारकरी संप्रदाय काही वारकरी संप्रदाय जे कीर्तनकार आहेत त्यांचं या ठिकाणी पूजन केलं त्यांना वंदन केलं त्यांचं सत्कार केला यापेक्षा दुसरं भाग्य काय असू शकतं यापेक्षा दुसरा समाधान काय असू शकतो आणि म्हणून आपले कुरेकर महाराज बाबा यांचं त्र्याण्णव वाढदिवस आणि ढोक महाराजांचा सत्तरवा मी त्यांना मगाशी म्हणालो गुरु शिष्याचा एकच दिवस वाढदिवस येतो हा खूप मोठा योगायोग आहे हा मोठा खरं म्हणजे हा एक गुरु आणि शिष्य यांचं ते म्हणाले तिथी आणि तारखेचं आहे पण काही का असो द्या दोघांचा एक दिवस वाढदिवस आला आहे आणि आपण त्या भा निमित्ताने या ठिकाणी एकत्र येण्याची संधी मिळाली म्हणून या दोघांचं अभिनंदन केलं पाहिजे त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजे खरं म्हणजे वारकरी पंथाला संपूर्ण आपलं जीवन समर्पित करणारे या राज्याला देशाला समाज प्रबोधनाची दिशा देणारे चुकल्या वाकल्याला एक सन्मार्गाचा सन्मार्गाची दिशा देणारे हे सगळे वारकरी संप्रदाय आहेत खरं म्हणजे आपल्या अमोघ वाणीतून डोक महाराजांनी तर ते तुम्ही दोन मिनिटात चार मिनिटात दाखवून दिलं की काय खरं म्हणजे आम्ही किती मुख्यमंत्री असलो सरकार असलो तरी सुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा तुमचं अधिष्ठान मोठं आहे वरचं आहे कारण आध्यात्मिक आणि धार्मिक अधिष्ठान शेवटी राजकीय जी काय मंडळी असतात ती आपल्यासमोर नतमस्तक होत असतात कारण शेवटी एक समाज घडवण्याचं काम आपण करता ही फॅक्टरी आहे समाज घडवण्याची फॅक्टरी हा कारखाना आहे आणि म्हणून मला आठवत आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब होते त्यावेळेस ते प्रत्येक आपल्या अखंड हरिनाम सप्त्याला न चुकता जायचे आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासोबत जायचो आणि आम्हाला सांगायचं एकनाथ का आपण इकडे येतो कारण या धकाधकीच्या आयुष्यामध्ये या पुण्य पापाच्या दुनियेमध्ये या जगामध्ये थोडा का होईना वेळ पांडुरंगाचं नामस्मरण करण्यामध्ये तल्लीन होतात आणि तेव्हा त्यांच्या जीवनातले सगळे जे काही मनातले विचार बाजूला जातात आणि एकच विचार असतो एक सद्गुरू खरं म्हणजे एक चांगले विचार मनामध्ये येतात चांगलं करण्याचे विचार येतात दुष्ट बुद्धी दूर होते मो माया मत्सर इथून आपण कोसो दूर जातो आणि तेवढ्या काळाव कालावधीमध्ये देखील एक माणूस चांगला विचार करू लागतो दुसऱ्याला आपण काय देऊ शकतो मला काय मिळालं यापेक्षा मी दुसऱ्याला काय देणार आहे हे महत्वाचं आहे स्वतःसाठी तर सगळे जगतात परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्याचं दुःख वाटण्याचं काम वाटून घेण्याचं काम जे मंडळी करतात त्यातले तुम्ही सगळे हात आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो खरं म्हणजे आदरणीय मारुती महाराज कुरेकर बाबांना शांती ब्रह्म हा पुरस्कार प्रदान केलेला आहे आणि आपल्या वाणीने लाखोंच्या ऊर्दयावर अधिराज्य गाजवणारे राम कथाकार रामरावजी महाराज झोक यांचा आपण आज तुलसीदास पुरस्कार देऊन सत्कार केलेला आहे आणि म्हणून आपलं सरकार कुणाचं आहे हे आपलं सरकार आहे मी म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकऱ्याचं आहे कष्टकऱ्याचं आहे वार करायचं आहे धार करायचं आहे माझ्या माता भगिनींचं आहे ज्येष्ठांचं आहे सगळ्यांचं सरकार आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो गेल्या दोन वर्षामध्ये जे आम्ही निर्णय घेतले ते सगळे निर्णय जर आपण पाहिले सहाशे निर्णय घेतले एकापेक्षा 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 एक एक जेवढं काय करता येईल त्यामुळे अनेक निर्णय माझ्या लाडक्या बहिणी योजनेखाली दबून गेलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आम्ही सुरू केली खरं म्हणजे एका दिवसात कुठली योजना सुरू होत नाही एका महिन्यात सुरू होत नाही त्याला प्रिपरेशन त्याला सगळी तयारी करायला खूप कालावधी लागतो परंतु जेव्हा मी देखील एक तुमच्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेला एक मुख्यमंत्री या राज्याला आज रा, राज्याचं काम करतोय राज्याचा कारभार करतोय आणि मला देखील सामान्य गरिबी मला माहित आहे मी त्या काळात देखील माझी आई कशी काटकसर करायची महिना खरं म्हणजे कसा चालवायचा दुधाचे पैसे राशनचे पैसे शाळेची फी आमक तमक सगळ्यात जास्त अर्थव्यवस्था अतिश आदीश, अतिशय चोख बजावणारी ही माझी लाडकी बहीण सगळ्यात हुशार आहे मग काही लोक का म्हणतात की काय दीड हजार रुपयात काय विकत घेता काय लाद देता काय अमक करता काय कोणी काय काय बोलू लागलं पण मी आपल्याला एवढंच सांगतो सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणारे पैशाच्या राशीत लढणाऱ्यांना दीड हजार रुपयाची किंमत काय कळू शकते आणि हा एकनाथ शिंदे एवढंच सांगतो हा एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री म्हणून माझे सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी लखपती योजना असेल काही लोकांना माहीत नसेल मुलीचा जन्म झाला पाच हजार पाच शाळेत गेली सात हजार पाचवीत गेली आठ हजार अकरावीत गेली नऊ हजार वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा केले जातात अकरावीपर्यंत आम्ही का दिले टप्पे कारण मुलीने पुढं पण शिक्षण घ्यावं आणि एकदा साडेबारा वाजता बाबा मला एका टी व्हीवर बातमी आली की एका मुलीने आत्महत्या केली ती उच्च शिक्षण घेत होती पण पन पन्नास टक्के फी सरकार भरत होतं पन्नास टक्के तिच्या पालकांनी भरायचे होते पण पन्नास टक्के ते भरू शकले नाही म्हणून माझा बा भार माझा बोजा माझ्या आई वडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी सांगतो आपल्याला त्या दिवशी रात्री संबंधित खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला आणि उच्च शिक्षण पूर्णपणे सरकारने मोफत केलं मुलींचं कुणाला डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे व्हायचे ते कुणासाठी सरकार पाहिजे आणि म्हणून सरकार हे सर्वसामान्यांचं आज एस मध्ये माझ्या भगिनींना पन्नास टक्के सवलत दिली आता एस टी मध्ये आपल्या आमच्या भाऊजींना सांगतात त्या तुम्ही थांबा घरी मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते म्हणून जाऊन <laughs> आणि आपल्याला सांगतो जेव्हा मी सांगितलं एसटीला अधिकाऱ्यांना बाबा हे पन्नास टक्के करायचे बोले तोट्यात एसटी आहे अजून खड्ड्यात जाईल अरे बोले बघा तरी काय करता काय होतं ते आणि तुम्हाला सांगतो माझ्या बहिणींना पन्नास टक्के केल्यानंतर तो एसटी तोट्यातली फायद्यात आपण निर्णय घेतले योजना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात डायरेक्ट डेबिट होती त्यांना छोटं मोठं काय खरेदी करायचं असेल तर ती योजना वयोश्री योजना आम्ही केली यामध्ये अनेक योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांसाठी मगाशी ढोक महाराज आपण बोलले आपण ज्या काय भावना व्यक्त केल्या त्याच भावना आमच्या पण आहे सरकारच्या पण आहे आपल्याला मी सांगतो आतापर्यंत अतिवृष्टी अवकाळी गारपीट मध्ये या सरकारने आपल्या सोळा हजार कोटी रुपये त्यांना नुकसान भरपाई दिली आणि त्याचबरोबर जे केंद्र सरकार मोदी साहेब वर्षाला सहा हजार रुपये देतात सन्मान शेतकरी सन्मान योजना त्यामध्ये आणखी सहा हजार टाकण्याचं काम आपल्या सरकारने केलं हे सरकार पहिलं सरकार देशातलं आहे की सहा प्लस सहा बारा हजार रुपये वर्षाला माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतो आता आम्ही एक आणखी निर्णय घेतला एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला प्रीमियम आम्ही भरतो शेतकरी फक्त एक रुपया भरतो ही पण देशातलं पहिलं राज्य आहे आणि जे विमा कंपन्या मस्ती करतात त्यांनाही सांगितलंय शेतकऱ्यांबरोबर मस्ती कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करून तुम्हाला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही शेवटी शेतकरी आपला अन्नदाता अन्न बाप माय बाप आहे आणि आता या ज्या योजना आम्ही आठ दहा योजना केल्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी साडेसात एच पी ची मोटर पंपाने शेती करणारा शेतकरी त्याला पूर्ण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला करतोय आम्ही दोन वर्षात धोक महाराज काय काय करायचं सगळे <laughs> येतात मोर्चे घेऊन आमचं करा आमचं करा मला किती वर्ष झाले चाळीस वर्षापासून आमचा प्रश्न आहे दुसरा आला म्हणतो पंचवीस वर्षापासून आहे तिसरा आला म्हणतो पंधरा वर्षापासून आहे अरे या एकनाथ शिंदेला तरी टाइम देणार की नाही तुम्ही तुम्हाला मला अभिमान वाटतो की दोन सव्वा दोन वर्षामध्ये एकीकडे बंद पडलेले प्रकल्प जे आहेत आम्ही सुरू केले आज पुण्यावरून मुंबईला तुम्हाला जायचं असेल तर हा रस्ता अगोदर गडकरी साहेबांनी केला पण आता घाट सेक्शन तुमचा पूर्ण अवॉइड होईल आणि एक मिसिंग लिंक आपण तयार करतोय त्याच्यामध्ये अर्धा तास अगोदर तुम्ही पुण्याला येणार आणि पुण्याचा माणूस मुंबईला जाणार जगातला सगळ्यात रुंद टनेल आपण करतोय अशा प्रकारचे प्रकल्प अटल सेतू असेल कोस्टल रोड असेल नागपूर मुंबई समृद्धी हायवे असेल जे लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे प्रकल्प आम्ही एकी करतोय एकीकडे उद्योग आम्ही आणतोय कारण लोकांच्या हाताला काम मिळणार कारण युवा रोजगार विरोधक म्हणाले लाडक्या भाईनी केल्या लाडक्या भाई के भावांचं काय मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून यांना प्रेम झालं कारण भाऊ तर सगळे पळून गेले मग आम्ही लाडका भाऊ पण आणला मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना दहा हजारापर्यंत आमच्या युवकाच्या खात्यामध्ये म्हणजे त्याला महिन्याला स्टायपंड मिळणार प्रशिक्षण भत्ता म्हणजे प्रशिक्षण घ्यायला जाणार तो कंपनीत प्रशिक्षण घेणार तो शासकीय ऑफिसमध्ये तो प्रशिक्षण घेणार शा, शासनाच्या महामंडळामध्ये पण पैसे कोण देणार त्यांना सरकार देणार ही पहिली योजना या राज्याने सुरू केली आणि त्याचा फायदा दहा लाख युवकांना वर्षाला आम्ही टार्गेट ठेवलंय आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे दीड लाख लोकांनी फॉर्म भरले आणि अपॉइंटमेंट लेटर पण आम्ही दिले पण या सगळ्या योजना माझ्या लाडक्या बहिणी खाली खाली, खाली आहेत ते की आता वर काढायला लागेल कारण एक सगळीकडे एक वातावरण झालंय आणि म्हणून कोणी कोर्टात गेले हे बंद करायला योजना कोणी म्हणाले ही योजना फसवी आहे हा एकनाथ शिंदे कधी फसवणारा माणूस नाही खोट बोलणारा नाही आयुष्यात बोललो नाही आयुष्यात कधी बोललो नाही बोलणार नाही दिलेला शब्द पाळणार बाळासाहेब सांगाचे शब्द देताना एकदा नाही दादा नाही शंभर वेळा विचार करा आणि आम्ही दिलेला शब्द कधी फिरवणार नाही या माझ्या बहिणींचे पैसे पूर्ण आर्थिक वर्षाच तजवीज आम्ही केली आहे आणि या बहिणी जशा ताकद देतील माझे भाऊ जशी ताकद देतील तुम्ही वारकरी संप्रदाय जशी ताकद आणि शुभेच्छा द्याल तशी रक्कम ही ओवाळणी तुम्ही म्हणालात की रक्षाबंधन झालं तर भाऊची ओवाळणी मिळेल ही ओवाळणी एका महिन्याची नाही परमनंट कायम स्वरूप हा माहेरचा आहेर आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो बाकी खूप योजना मी सांगितल्या कारण त्याच योजना आपल्या माध्यमातून गावागावात पोचल्या पाहिजे खरं म्हणजे आपण दादाजी भुसेनं मी सांगितलंय आपल्या सर्व कीर्तनकार आपली सर्व मंडळी आहे यांना या योजना ज्या आहेत या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत आपण मोठ्या माध्यमातून आपल्या माध्यमातून पोचवू शकता हे मोठं समाजकार्य आहे हे समाज प्रबोधन जसं तुम्ही करता तसंच हे समाजकार्य आहे की एक लाभार्थी आहे पण त्याला माहीत नाही माझा लाभ काय आणि म्हणून अशा अनेक निर्णय आम्ही घेतले एकीकडे विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलाय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो कि किती झालं तरी सुद्धा तुमच्या समोर आमच्या म्हणजे जे काही तुमचं धार्मिक वारकरी आध्यात्मिक अधिष्ठान जे आहे हे अधिष्ठान आमच्यापेक्षा उच्च आहे आमचे सदैव आमचं जे काही शीर जे आहे आमचं डोकं जे आहे आपल्यासमोर कायम नतमस्तक असतं आणि म्हणूनच आम्ही आज आपल्याला हवा ते काम करतो आहे सण उत्सव परंपरा पुढं नेण्याचं काम आपण करतो आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपले मारुती महाराज कुरेकर बाबा आणि आपलं योगदान फार मोठं आहे फार मोठा आहे आणि म्हणून ही जी काही जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था जी आहे हे या संस्थेमध्ये मगाशी सांगितलं की इथं शिकणाऱ्यालाही फी नाही आणि शिकवणाऱ्यालाही मानधन नाही जगामध्ये अशी संस्था कुठेही नसेल <laughs> कुठेही नसेल आणि म्हणून तसंच मी देखील प्रयत्न करत असतो की माझ्याकडे कोणी काम घेऊन आला की विदाऊट फी त्याचं काम करायचं परमेश्वराकडे पांडुरागाकडे एवढंच प्रार्थना करतो माझ्याकडे आलेला कोणी खाली हात वापस जाता कामाने एवढी ताकद एवढी शक्ती मला दे कारण मला आठवतंय धर्मवीर साहेबांचा आनंद आश्रमामध्ये कष्टी रडवेले चेहरे घेऊन यायचे आणि जाताना प्रसन्न चेहऱ्याने ती लोक जात होती हे मी स्वतः पाहिलेलं आहे काय जादू त्यांची होती चमत्कार होता आणि म्हणून आपण देखील त्याचपेक्षा कितीतरी पटीने आपण चांगलं काम करताय आणि म्हणून मी आपल्याला मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो देशाची खरं म्हणजे ही संस्था शंभर वर्षापेक्षा अधिक काळ झाला एकशे सात वर्ष संस्था अनेक येतात अनेक होतात परंतु एकशे सात वर्ष आपला इतिहास आणि आपलं काम आपलं नाव जपण्याचं काम ही संस्था करते यामध्ये राजकीय क्षेत्र काय सामाजिक क्षेत्र काय वारकरी संप्रदाय काय यामध्ये सत्ता येते सत्ता जाते परंतु नाव एकदा गेलं की परत मिळत नाही आणि म्हणून नावाला जपलं पाहिजे आणि या संस्थेने नावाला जपलेला आहे एकशे सात वर्षाची परंपरा या संस्थेची आहे आणि एक पिढी घडवण्याचं काम आपण करताय आणि म्हणून ही मगाशी मी म्हणालो की हे फॅक्टरी आहे हा कारखाना आहे सुजान नागरी देशभक्त देशसेवक घडवण्याचं एक मोठं काम आपण करताय महान काम आपण करताय आणि म्हणूनच मी आपल्याला खरं इथं आल्यामुळे मला एक वेगळा अनुभव आला वेगळा आनंद आला आणि यामध्ये मगाशी आपण सांगितलं की वारकरी संप्रदाय अनेकविध परंपरेची देखील पायीक असतो आणि इथं अनेक मंडळी उपस्थित आहेत खरं म्हणजे या भक्ती संप्रदायात फडाची आणि गडांची मोठी परंपरा आहे आणि म्हणून गडकरी आणि फडकर यांचंही योगदान वाखान्याजोगा आहे मारुती बाबांनी अनेक अने अभ्यासो आणि संत सज्जन या महाराष्ट्राला दिलेल्या आहेत आपल्या वाणीने लाखोंच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे राम कथाकार अदने रामराव जी महाराज झोप हे त्यातलेच एक आहे त्यांचाही गौरव या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून देशाच्या इतिहासात अनेक गुरु शिष्यांच्या प्रसिद्ध जोड्या होऊन गेल्या त्या तोला गुरुशिष्य गुरु शिष्य जोडी गुरुवर्य कुरेकर बाबा व पूज्य ढोक महाराजांच्या रूपात आज आपल्या समोर या ठिकाणी आपण पाहतोय आणि म्हणून मला त्याचा आनंद आहे आणि म्हणून असा ढोक महाराजांच्या वाणीचा लाभ आपल्याला मिळत राहू आपण थोडक्यामध्ये आपलं कौशल्य दाखवलेलं आहे त्यामुळे आपण आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या दोघांनाही दीर्घ आयुष्य लाभू द्या आणि मगाशी सांगितलं की आपले मारुती महाराज कुरेकर बाबांची आपण सेंचुरी शतक महोत्सवी वर्ष साजरा करू त्याला देखील मला बोलवा आपण मी नक्की आल्याशिवाय राहणार नाही कारण या लोकांचं योगदान फार मोठं आहे आणि म्हणून मी जास्त काही बोलत नाही एवढंच सांगतो की पंढरपूरची आषाढी झाली आपण म्हणालात की पहिला मुख्यमंत्री की तिकडे जातो काय वा, वा त्या मोटरसायकलवर फिरतो काय मी त्या दिवशी माझ्यामुळे मी सर्व हो, आपल्या आमच्या पोलिसांना सांगितलं आपल्यामुळे वाहतूक कोंडी होता कामाने वारकरी संप्रदायाची गैरसोय होता कामाने नागरिकांची गैरसोय होता कामाने म्हणून मी त्या बाईकवर बसलो सगळ्या गल्ली बोळात फिरलो सगळे रस्ते बघितले स्वच्छता पाहिजे होती मोबाईल टॉयलेट पाहिजे होतं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पाहिजे होती डॉक्टरची व्यवस्था पाहिजे होती वैद्यकीय शिबिराची व्यवस्था पाहिजे होती हे सगळं अन्नछत्राची व्यवस्था पाहिजे होती हे सगळं पाहिलं आणि मी स्वतः पाहिलं स्वतः कलेक्टर कमिशनर सगळ्यांना सांगितलं हे फक्त लावून ठेवलेले मोबाईल टोयलाट असे असता कामाने ते स्वच्छ राहिले पाहिजे यासाठी देखील जे जे काही करायचं ते केलं पाहिजे या सगळ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो <smoke> मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे मी आज मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा कालही मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आजही मी कार्यकर्ता म्हणून <smart> काम करतोय उद्याही मी कार्यकर्ता म्हणून काम करतो माझी जबाबदारी होती लाखो माझे वारकरी बांधव भगिनी तिकडे येणार त्यांची गैरसोय होता कामाने सरकार कशासाठी पाहिजे सरकार या राज्यातल्या लोकांना सोयी सुविधा देण्यासाठी पाहिजे म्हणून आम्ही गडकोट किल्ले असतील तीर्थक्षेत्र असतील यांचा विकास करण्याचं धोरण आम्ही हाती घेतलेला आहे आणि आम्ही टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सगळं करतोय टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही वारकरी संप्रदाय जो आहे वारकरी जो आमचा पांडुरंगाचा नामस्मरण करतो पंढरपूर आहे तसंच इतर आपली जी काही आळंदी आहे इतर सगळं ज्या या सगळ्यांनाच खूप महत्व आहे चंद्रभागा इंद्रायणी गोदावरी यांच्यासह इतर नद्यांच्या प्रदूषण मुक्तीचे देखील आराखडे आपण तयार करतोय आणि म्हणून हे सगळं जे आहे आपण जी आध्यात्मिक परंपरा जपलेली आहे आता गणेशोत्सव सुरू आहे सगळ्यांना गणपती बाप्पाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो गणरायाचं आगमन झालेलं आहे सगळीकडे उत्साह आहे जल्लोष आहे फक्त राज्यात नाही देशात नाही तर देशाच्या बाहेर देखील जिथं जिथं आपला गणेश भक्त गेला आहे तिथं तिथं गणेश उत्सव तिथे साजरा करतो आपल्याला सांगायला मला समाधान वाटेल की काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचा हिंमत कोणी करत नव्हता पण तिथे आपला जाऊन मराठी माणूस तिथे गणेशोत्सव साजरा करतो <प्राथा> मी दोन वर्षापूर्वी मला वाटतं गेल्याच वर्षी मी गेलो होतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो ही वारकरी वारकरी परंपरा खूप मोठी आहे आणि आपल्या आशीर्वादाने या राज्याचा देखील राज्यकारभार जो आहे जो सुरू आहे चाललेला आहे तो यापेक्षा वेगाने आज आपला महाराष्ट्र नंबर एकला आहे उद्योगामध्ये नंबर एकला आहे परदेशी गुंतवणुकीत नंबर एकला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी डी मध्ये आपला नंबर एक आहे एकूण परदेशी गुंतवणूक जी झाली त्याच्यापैकी फक्त बावन्न टक्के गुंतवणूक आपल्या राज्यात आहे ही देखील एक मोठी गोष्ट आहे आणि म्हणून राज्य पुढे जात आहे आपलं सरकार यायच्या अगोदर आपण तीन चार नंबरला होतो पण आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छा आणि मगाशी आपण देवेंद्रजींचं नाव घेतलं आम्ही दोघंच होतो सुरुवातीला शपथ घेतली आणि तेव्हापासून जर तो पण एक इतिहास आहे त्यालाही हिंमत आणि धाडस लागतं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि तेव्हापासून आम्ही जे निर्णय घेतले ते जर आपण पाहिले सर्व सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले आणि म्हणून आपलं सहकार्य आशीर्वाद या सरकारच्या पाठीशी कायम ठेवा एवढीच आपल्याला विनंती करतो आणि आम्ही महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये शेती सिंचन शिक्षण उद्योग आरोग्य पायाभूत सुविधा माहिती तंत्रज्ञान आज क्षेत्र शिक यामध्ये आधुनिक अशा गोष्टी कशा येतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि म्हणून महाराष्ट्राने आपली आध्यात्मिक परंपरा देखील जपलेली आहे आणि म्हणूनच आज मी या ठिकाणी आपल्यासमोर बोलतो आहे मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि जे आपलं वारकरी मंडप कीर्तन मंडप वसतिगृह जे काय अडक अडकलेलं आहे आपल्या संस्थेचं यामध्ये काही ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या सगळ्या दूर करून हा एकनाथ शिंदे आपल्याला आज शब्द देतोय की हे लवकरच त्यामध्ये आपण निर्णय घेतोय की या सगळ्या वास्तू जिथून जिथे जिथून हे सगळी कार्यशाळा आहे हा कारखाना आहे हे सगळं देश घडवण्याची पिढी घडवण्याचा कारखाना आहे तिथं काही कमी पडू देणार नाही हा शब्द माझा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी